दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी आज आमचे मित्र आदरणीय मनीषदादा दत्तूजी बागडे यांचा जन्मदिवस आहे आणि आज जन्मदिनानिमित्त निराधार ज्या खऱ्या गरजूंना अन्नाची गरज असते अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा देऊन आणि सर्व मित्र परिवारांना घेऊन या ठिकाणी स्वतः येऊन केक कापतात आहे. केक कापून या बेघर बांधवांना केक सुद्धा दिला जाणार आहे. यासोबतच भोजन सेवा या ठिकाणी निराधार निराश्रितांना दिली जाणार आहे. आदरणीय आमचे मित्र मनीषदादा दत्तूजी बागडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. Nandadip Foundation परिवार व सर्व मित्र परिवाराकडून शुभेच्छा. जय हिंद.
तू ही माता तू ही पिता है,
आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय मनीष भाऊ दत्तूजी बागडे यांच्या वाढदिवसानिमित्त बागडे मित्र परिवारातर्फे आज बेघर बेनिवारस प्रभूजींना भोजन सेवा दिल्या जात आहे. त्याबद्दल Nandadip Foundation त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते व त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय मनीषदादा बागडे यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रितांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय मनीषदादा बागडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त विशेष उपक्रम या ठिकाणी राबविला जातो आहे. खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मनीषदादा बागडे यांना मनस्वी आभार आणि सर्व मित्रपरिवारांचे सुद्धा मनापासून आभार. आणि आज या ठिकाणी निराधारांना आपण मायेचा घास दिला त्याबद्दल Nandadip Foundation परिवाराकडून कोटी कोटी शुभेच्छा, धन्यवाद. आणि मनीषदादांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे। इस जग के सारे काम तेरा हे राम, हे राम, हे राम।
तू ही जगदाता विश्व विधाता,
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 तू ही सुबह तू ही शाम।
हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम।
जग में साचो तेरो नाम।
हे राम हे राम हे राम हे राम।
तू ही।